पुढे आपण बातमी पाहतोय. मुंबईतील मेळाव्यामध्ये बोलताना उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती निशाणा साधलाय. आता फडणवीस राहतील किंवा मी राहील असं म्हणत त्यांनी थेट इशारा दिलाय. तर उद्धव ठाकरेंच्या टीकेचा मुख्यमंत्री eknath शिंदेंनी चांगलाच समाचार घेतलाय. घरात बसणारे मैदानात उतरण्याची भाषा करत असल्याचा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. ते नेमकं काय बोललेत पाहूया.
मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील. मला माहिती आहे, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय.
सरकार चांगलं काम करतंय, त्यामुळे काही जणांना पोटदुखी साहजिक आहे, होऊ शकते. पण आमच्या देवेंद्रजींना देखील संपवायची भाषा सुरू झाली, पण चांगल्या योजनांचा घाव त्यांच्या वर्मी लागलेला आहे. घरात बसणाऱ्यांनी मैदानात उतरण्याची भाषा करू नये. आणि देवेंद्रजी, तुम्ही चांगलं काम करतात, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे, लक्षात ठेवा.